नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. या शेंगभाज्या आपण त्याच पद्धतीने खाऊन कंटाळलेलो असतो. सारखं सारखं शेंगदाणे खोबरं खाऊन आपल्याला आवडत नाही. तर आज आपण एका वेगळ्या प्रकारे ही भाजी करणार आहोत. तर इथे एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तो मिक्सरला मी फिरवून घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर घालून, आणि अशा प्रकारे ही भाजी मी चिरून घेणार आहे. हातानेच अशी मोडून घेणार आहे. स्वच्छ धुतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे ही मोडून घ्यायची आहे. ह्याला आम्ही घेवडा बोलतो. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता ही भाजी मी थोडंसं मीठ घालून वाफवून घेणार आहे. एक 2-4 मिनटं वाफवून घ्यायची आहे. आधी स्वच्छ धुतलेली आहे, थोडं पाणी घातलं आहे आणि वाफवून घ्यायचे आहे. तर आता 2-4 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. भाजी आपली चांगली वाफवलेली आहे, पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एका कढईमध्ये आपल्याला 2-4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहे. आपली फोडणी आता चांगली गरम झालेली आहे. जास्त पण तेल गरम करायचं नाही. आपण आता कांदा आणि टोमॅटो हे वाटलेलं आहे, ते आपण घालून चांगलं परतवून घ्यायचं आहे. वाटताना थोडी कोथिंबीर पण घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. अगदी 1 किंवा अर्धा चमचा घातली तरी चालते. चांगलं ढवळून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण आपला रेग्युलर मसाला घालायचा 1 चमचा, तो सुद्धा चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात अशा प्रकारे बटाटा कापलेला आहे तो घालून घ्यायचा. जसा आकार आपण भाज्यांचा कापतो त्याच प्रकारे आपण बटाटा वगैरे कापून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा लांब लांब प्रकारे कापलेला आहे बटाटा. इथे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपला रेग्युलर गरम मसाला घातला आहे. बटाटा ह्यात फोडणीवर चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपण थोडंसं याच्यात मिक्सरच्या भांड्यातलं पाणी काढलेलं आहे ना, ते घालायचं आहे. तुम्ही आणखी पाणी घालू शकता. तर इथे भाजी मी सुकी बनवणार आहे चपातीबरोबर. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण भाजी वाफवताना पण घातलेलं. आता 3-4 मिनटं हे बटाटे चांगले वाफवत ठेवायचे आहेत. मध्ये मध्ये चेक करायचं आपल्याला. तर 3-4 मिनटं झालेली आहेत. आता मी पुन्हा एकदा ढवळून घेते. बटाटा आपला हा शिजत आलेला आहे, कारण बटाटा आपण लांब आकारात कापला आहे. जशी भाजी आपण चिरून घेतली ना त्याच प्रकारे इथे मी भाजीतलं पाणी काढलं आहे आणि भाजी सगळी आपण घालून घ्यायचे. चांगल्या प्रकारे दाणेसुद्धा शिजलेले आहेत. या दाणे या भाजीमध्ये खूप छान लागतात. भाजी पुन्हा एकदा बटाट्याबरोबर आणि या सगळ्या मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे.
भाजी चांगली एकजीव झाल्यावर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे चिरलेली. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन आपल्याला 3-4 मिनटं मंद गॅसवर ठेवायची आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण भाजी वाफवून घेतलेली आहे. तर बघू शकता खूप छान प्रकारे आपली ही घेवड्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर दाण्याचं कूट आणि खोबरं न घालता खूप छान प्रकारे भाजी लागते. एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.